श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे कार्तिक महिन्यातील गणाधिप संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी केलं जातं. आपल्या घराच्या, मुलांच्या, पतीच्या प्रगतीसाठी हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. आपण जर आपल्या घरामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर जीवनामध्ये कोणतेच संकटही आपल्यापर्यंत गणपती बाप्पा येऊन देत नाहीत. तर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत. त्यांची सेवा, पूजा, उपासना, आराधना केल्यामुळे कितीही वाईट संकट असू द्या, विघ्न असू द्या, तर ते दूर करण्याची ताकद ही गणपती बाप्पांमध्ये असते. तर आज संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. घरामध्ये लहान मुलं असतात, ते खूप चिडचिड करतात किंवा घरामध्ये कोणते ना कोणता व्यक्ती हा सतत आजारी पडत असतो. घरामध्ये आपल्याला खूप भांडणं होत असतात, कटकट असते, वादविवाद असतात, अडचणी असतात. घरामध्ये आपल्याला दारिद्र्य जाणवतं, शत्रू त्रास जाणवतो. तर ह्या ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी गणपती बाप्पांची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा हे सर्वांचे आराध्य आणि प्रथम पूजनीय आहे. तर आज तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्यावेळेस गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. मंदिरामध्ये जर जाणं शक्य झालं तर तिथे जाऊन तुम्हाला एक चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्ही तिथे अर्पण करू शकता. शेंदूर तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण काही गोष्टी केल्या तर त्याचे खूप चांगले फायदेही आपल्याला होत असतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात हे आपण आपल्याला वाटतं की इतक्या छोट्या गोष्टींनी काय होणार आहे, पण ज्या छोट्या गोष्टी असतात किंवा जे छोटे उपाय असतात तर त्यानेच आपल्याला खूप लवकर फायदा होत असतो. तर बघा, ज्या वेळेस संकष्टी चतुर्थी असते त्यावेळेस पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतं तर ते खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतं. तर त्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी गणपती बाप्पांची उपासना करणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. तर आता संध्याकाळी तुम्हाला कापूर जाळायचा आहे. हा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही पाच नंतर कधीही करू शकता. आता जी संकष्टी चतुर्थीची सुरुवात आहे तर ती आज संध्याकाळीच होणार आहे पाच नंतर, त्यामुळे पाच नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. घरामध्ये तुम्ही आज अगोदर संपूर्णपणे संध्याकाळी आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये छान एखाद्या तेलाचा, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे, मोदक अर्पण करायचे आहे.
किंवा नसेल मोदक शक्य तर मग तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. त्यानंतर आज आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा, पूजा, प्रार्थना, अर्प अर्चना करायची आहे. घरामध्ये तुम्हाला गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करा आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रार्थना करा की माझ्या घरातील जे काही त्रास आहे तर ते दूर करा, भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते दूर करा. एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होतात. अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा, प्रार्थना, अर्चना करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण त्यांची पूजा केल्यानंतर ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर ह्या उपायासाठी तुम्हाला फक्त तीन वस्तू घ्यायच्या आहेत. खोबरं सर्वांना माहीत आहे, जे सुकं खोबरं असतं जे आपण भाजीमध्ये वापरतो, तर या खोबऱ्याची एक वाटी तुम्हाला घ्यायची आहे. छोटी घेतली तरीही चालेल, कारण नंतर हे परत आपल्याला आपल्या घरामध्ये यूज करता येणार नाही आहे, त्यामुळे छोट्याशाच आकाराची तुम्ही घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी घ्यायची, ती एका प्लेटमध्ये ठेवायची, त्यामध्ये तुम्हाला तीन ते चार कापूरच्या वड्या ठेवायच्या आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं एक लवंग आणि एक वेलची ठेवायची आहे. ह्या ज्या तीन वस्तू आहे, खोबरं, लवंग आणि वेलची, त्यामध्ये ठेवायची आणि गणपती बाप्पांसमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. देवघरासमोर तुपाचा दिवा प्रज्वलित असावा आणि त्यानंतर तिथे तुम्हाला बसून ते जे कापूर आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित केला की त्या खोबऱ्यामध्ये टाकायचा. जोपर्यंत हा कापूर आणि ते खोबरं जळत आहे तोपर्यंत तिथे बसून त्या कापूरकडे बघत तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता खोबरं आणि त्यातलं साहित्य जळालं, जितकं खोबरं जळेल तितकं आग शांत झाली की त्यानंतर तुम्हाला हे खोबरं जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. निर्माल्यामध्ये टाकायला जागा नसेल तर एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता, पण कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ते टाकायचं आहे. खोबरं हे परत घरामध्ये आपल्याला यूज करायचं नाही, कारण त्यामध्ये आपल्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या समाविष्ट झालेल्या असतात. त्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी ह्या आपल्या घरातल्या समाविष्ट झालेल्या असतात, विघ्न आपल्या घरातले त्यामध्ये समाविष्ट झालेले असतात, त्यामुळे ते खोबरं परत आपल्याला आपल्या घरामध्ये यूज करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आज संध्याकाळी तुम्हाला पाच नंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही करून बघा. त्यानंतर हे सर्व उपाय तुमचा झाला की गणपती बाप्पांना प्रार्थना करा. घरातील सर्व जे दोष, रोजची भांडणं, अडचणी, शत्रुता, शत्रुबाधा, दारिद्र्य आहे तर ते दूर करा. घरामध्ये असणारे मुलांची, पतीची, घराची प्रगती होऊ द्या, तुमच्या स्वतःची प्रगती होऊ द्या, अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर आज तुम्हाला घरातून काही वस्तू बाहेर फेकायच्या आहेत, म्हणजे घरावरून ओवाळून. तर कशासाठी, हेच जे दोष असतात तेच दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
तर त्यासाठी तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं हे खडे मीठ ओवाळायचं, लहान मुलांवरनं सुद्धा ओवाळायचं आणि त्यानंतर तुम्हाला हे पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. पाण्यामध्ये प्रवाहित करत असताना त्या खडे मिठाकडे आपल्याला परत बघायचं नाही आहे, जोपर्यंत तुम्ही ते पाण्यामध्ये प्रवाहित करत नाही तोपर्यंत. ज्यावेळेस तुम्ही प्रवाहित करणार आहात तर त्यावेळेस तुम्ही इतरत्र कुठेही बघू शकता, पण त्या मिठाकडे परत बघायचं नाही. अशाच पद्धतीने घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा खडे मीठ हे तुम्हाला ओवाळून टाकायचं आहे आणि तेही तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे दोन उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कशा पद्धतीने लावायचा तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लाल कलावा जो असतो तर त्याची वात तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा, गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व त्रास दूर होऊ द्या. तर अशा पद्धतीने हे तीन ते चार उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील आणि गणपती बाप्पांची भरभरून कृपाही आपल्या घरावरती होईल. गणपती बाप्पांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याचबरोबर आज सोमवार देखील आहे, त्यामुळे महादेवांची सेवा करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने हे काही छोटे छोटे जे उपाय होते तर ते आपल्याला करायचे आहेत. आज संध्याकाळपर्यंत तुम्ही हे उपाय कधीही करू शकता. जर दिवसभरात टाईम असेल तर दिवसभरात करा, संध्याकाळी टाईम असेल तर संध्याकाळीही करू शकतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.